नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वपूर्ण आणि खुशखबर आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपयाचा हप्ता जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता हे नेमकी लाडक्या बहिणी कोणत्या पात्र असणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत, कोणत्या तारखेपासून हे पैसे जमा केले जात आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वपूर्ण अशी योजना चालू करण्यात आली होती, म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीला प्रति महिना 1500 रुपयाचा हप्ता देऊ अशा पद्धतीची एक घोषणा केलेली होती. आणि यामध्ये जे काही लाडक्या बहिणी असतील त्या अक्षरशः पात्र आहेत, अशा लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपयाचा हप्ता जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यापूर्वीसुद्धा काही माहिती देण्यात आली होती, मागच्या महिन्याचे पैसेसुद्धा जमा करण्यात आले होते आणि जो काही आता जून महिना असेल त्या जून महिन्याच्या 1500 रुपयाच्या प्रतीक्षा म्हणजे 1500 रुपयाची प्रतीक्षा लाडक्या बहिणीला होती आणि अखेर लाडक्या बहिणीच्या खात्यावर म्हणजे आज 30 तारखेपासून हे पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता ज्यामध्ये उत्पन्नाची अट असेल, जे काही लाडक्या बहिणी निराधारची पगार घेत नसतील किंवा इतर पगार घेत नसतील, पेन्शनधारक नसतील, अशा लाडक्या बहिणी यामध्ये पात्र केलेल्या होत्या. आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावर जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तो आज जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज आहे 30 तारीख, 30 तारखेपासून 30 तारीख, त्यानंतर पुढची तारीख आणि अशा पद्धतीने 1, 2, 3 अशा 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपयाचा हप्ता जमा केला जात आहे. आता ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीला मागच्या महिन्याचा हप्ता मिळाला नसेल, अशाही लाडक्या बहिणीला जो काही मागच्या महिन्याचा हप्ता असेल तो सुद्धा वाटप केला जात आहे. या महिन्याचा जो काही जूनचा हप्ता असेल तो सुद्धा वाटप केला जात आहे. आता या लाडक्या बहिणीच्या जे काही आधार लिंक खातं आहे त्या आधार लिंक खात्यावरती हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आज किंवा उद्या आपल्याला मेसेज येतील, तशा पद्धतीची जी काही प्रोसेस असेल ती सुरू झालेली आहे. जे काही निधी असेल तो निधीसुद्धा मंजूर केलेला आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून घोषणासुद्धा केलेली आहे आणि हे 1500 रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जय शिवराय.